अशोक, अशोक.
अजून बेकरी प्रॉडक्ट्स आहेत, दूध पावडर वगैरे आहे.
इकडे समोर बघा सर.
मी महेश लाहोटी, महेश केटरर्स आणि छत्रपती संभाजीनगर केटरिंग असोसिएशनचा अध्यक्ष. आज जो आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता तो 26 सप्टेंबर केटरर्स डे निमित्ताने हा कार्यक्रम आणि एक छोटा प्रदर्शन आयोजित केला होता. प्रदर्शनाचं स्वरूप असं होतं की केटरिंग व्यवसायात लागणारे मटेरियल, ते युनिफॉर्म असू द्या, कटलरी क्रॉकरी असू द्या किंवा किराणा असू द्या, या सर्वांना एकत्र करून त्यांचं एक एक्झिबिशन आणि केटरर्स बंधू, केटरर्सचे सप्लायर्स आणि आमच्याकडे काम करणारा टोटली कर्मचारी वर्ग यांच्यासाठी एक स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं. त्यासोबत तुमचं पत्रकार बांधवांचा सुद्धा आम्हाला खूप मोठा सपोर्ट या कार्यक्रमाला लाभला.
त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
शहरामध्ये अनेक केटर्स आहे आणि जिल्ह्यात पण आहे. पण केटर्सच्या काही समस्या आहेत, ते शासन स्तरावर प्रलंबित आहे. त्या समस्या कोणत्या आणि तुम्ही त्यासाठी काय पाठपुरावा करणार?
ते इतक्या दिवस होत्या, पण आता शासनानं जी नवीन योजना चालू केली, म्हणजे नाव मी विसरतोय, त्या योजनेमुळं सुद्धा आम्हाला म्हणजे त्याच्यात सामील करून घेतलं. जेवढा अनस्किल्ड किंवा अनऑर्गनाइज स्टाफ होता त्याच्यासाठी गव्हर्नमेंटची एक स्कीम सुरू झाली. नाम आपण बोल नाव विसरतोय मी थोडं, पण त्याच्यामुळे आता खूप सपोर्ट होतो. आणि सुरुवातीचे दिवस आणि आत्ताचे दिवस म्हणजे ह्याच्यात सुद्धा खूप फरक आला आहे. तर अगोदर जे प्रॉब्लेम्स होते, स्टाफ नव्हता, ट्रेन नव्हता किंवा स्टाफला सुद्धा प्रॉब्लेम असायचा. आता स्टाफसुद्धा ट्रेन झाला आहे, एज्युकेटेड झाला आहे आणि त्याच्यामुळं समस्या खूप कमी होत आहेत.
केटर असोसिएशनची स्थापना कधी झाली आणि त्याचे मेंबरशिप किती आहे?
केटरिंग असोसिएशनची आमची स्थापना 2013ला झाली. आज 250च्या आसपास आमचे मेंबर्स आहेत आणि त्या मेंबरसाठी संध्याकाळी आम्ही विथ फॅमिली एक फंक्शन ठेवलं आहे.
नाही, काही केटर्स तुमच्याकडं अजूनपर्यंत तुमच्याकडं नोंदणी झाली नाही, जे ग्रामीण भागात असतात, तर त्यांच्यासाठी काय अपील करणार तुम्ही?
नाही, यावेळेस सुद्धा आम्ही आव्हान केलं होतं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले सर्व केटर्स आपण मिळून हा कार्यक्रम करतोय. हा कार्यक्रम म्हणजे कोणी एकाचा नाही किंवा जे डोनर देणार त्यांचा नाही, हा आपल्या सर्वांचा आहे. तर आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटला. ते पैठण, कन्नड, वैजापूर, इव्हन लासूर इथनं सुद्धा नवीन केटर्स ॲड झाले. काही बाकीच्या जिल्ह्यातून आले. म्हणजे हा जिल्हा लेवलचा कार्यक्रम होता, पण जालन्याहून काय खूपसे लोक आले, लातूरहून आले, नगरहून आले, नाशिक आहे, म्हणजे इथपर्यंत लोक या कार्यक्रमात येऊन सामील झाले.
सर, केटरिंगमध्ये अजून बरेच असोसिएशन आहेत, ते पण याच्यामध्ये येणार आहेत का?
नाही, लोकलला ही जी असोसिएशन आहे ही सर्वात सुरुवातची आणि सर्वांना सामावून घेणारी आणि सर्वांचा सोबत असणारी अशी छत्रपती संभाजीनगर केटरिंग असोसिएशन आहे.
केटरिंग असोसिएशनने काही सांस्कृतिक कार्यक्रम पण आज आयोजित केले होते.
हो, संध्याकाळी केलं आहे.
आज रक्तदान शिबिर वगैरे काय होतं?
काल केटर्स डेची सुरुवात आम्ही दिनांक 25ला सकाळपासून केली. काल सकाळी आम्ही सर्व केटर्स बंधूंनी मिळून गायींसाठी 56 भोग आणि चारा वाटप हा कार्यक्रम सुरुवात केला होता. ती सुरुवात करण्याची संकल्पना अशी होती की आपल्या घरात जेव्हा जेवण तयार होतंय तर सगळ्यात अगोदर पहिली रोटी गायची, ही जी आपली जुनी परंपरा आहे त्याच परंपरेला आम्ही कार्यक्रमाची सुरुवात गोसेवेने सुरू केली. आज सकाळी इथं एक्झिबिशनचं उद्घाटन झालं सावे साहेबांच्या हस्ते व उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते. व त्याच्यासोबत आता मी एक सामाजिक बांधिलकी म्हणून ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला आहे दत्ताजी बाले यांच्या सहकार्याने. त्याच्यासोबत टोटल स्टाफ आणि सप्लायरसाठी स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं.
या निमित्ताने तुम्ही केटर्स बांधवांना काय आवाहन करणार?
ते युनिटीचा खूप मोठा फायदा होतो. युनिटीचा फायदा, सुखात तुमच्याकडे सर्व येतात, दुःखात कोणी नसतो. आणि केटरसचं असं असतं की बाबा सुख असू द्या, दुःख असू द्या, काम काम आहे. तर जेव्हा त्याच्याकडे काही प्रॉब्लेम असेल किंवा दुःख असेल तर युनिटीमध्ये असल्यावर चार लोक येणार नाही, त्याला ते दुःख समजणार सुद्धा नाही. हीच याच्या मागची भावना आहे.
चालेल, ओके, धन्यवाद सर.
Thank.